रेणुका नगर मधील नागरिकांचा पाण्यासाठी रास्ता रोको. जल अभियंत्यांनी पाणी सोडण्याचं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे. रेणुका नगर झोपडपट्टीमधील नागरिकांनी पाण्यासाठी घागरीसह रास्ता रोको आंदोलन केलं. रेणुका नगरमध्ये गेल्या 8 दिवसापासून नळाला पाणी आलं नाही. इतर भागांमध्ये जास्त वेळ पाणी सोडलं जातं, परंतु रेणुका नगरमध्ये कमी पाणी सोडलं जात असल्याचे आंदोलनकर्त्यांनी सांगितलं. यावेळी जल अभियंता बाजीराव कांबळे यांनी पाणी सोडण्याचं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले.
आले आले.
कृष्णा नळपाणी योजनेच्या मजरेवाडी येथील उपसा केंद्रामध्ये दुरुस्तीचं काम सुरू असल्याने इचलकरंजी शहराला अनियमित पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळे रेणुकानगर झोपडपट्टी परिसरामध्ये गेल्या 8 दिवसापासून पाणी पुरवठा करण्यात आला नाही. या परिसरामध्ये कूपनलिकाही नसल्याने नागरिकांना तीव्र पाणी टंचाईला तोंड द्यावं लागतंय. त्यामुळे संतप्त महिलांनी मंगळवारी सायंकाळच्या सुमारास शहापूर रोडवर घागरीसह ठिय्या मारत माजी नगरसेवक अब्राहम आवळे यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी महापालिका प्रशासनाचे पाणीपुरवठा विभागाचे जल अभियंता बाजीराव कांबळे, अभय शिरोलीकर यांनी आंदोलनस्थळी भेट देत नागरिकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु पाणी सोडल्याशिवाय उठणार नाही अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली. माजी नगरसेवक अब्राहम आवळे यांनी कांबळे यांच्यावर प्रश्नांचा भडीमार केला. यावेळी मजरेवाडी येथील उपसा केंद्रामध्ये दुरुस्तीचं काम सुरू असल्याने थोडे दिवस अनियमित पाणी आलं होतं, परंतु बुधवारी सकाळी रेणुकानगर भागामध्ये पाणी सोडण्यात येईल असं आश्वासन जल अभियंता बाजीराव कांबळे यांनी दिल्याने आंदोलन स्थगित करण्यात आलं. आंदोलनामध्ये जयश्री तलवार, लता कांबळे, शिल्पा केंगार, संध्या कांबळे, अंजली कांबळे, सरस्वती शिंदे, महादेव कांबळे, योगेश केंगार, किट्टू आवळे, योगेश चव्हाण यांच्यासह महिला व नागरिकांनी सहभाग घेतला होता. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.